नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो, बहिणींनो, कसं आहे बघा पोशाख बदललाय म्या. तुम्ही माणसाला पूजा ताई कामाला चालली काय की लवकर? कशाचं काम आणि कशाचं घाम. आव ही शेरडन करड मिळवायचं म्हणले की शेरड उडवते दुर्वा. काय लय काळी पडली राव इकडं आल्यापासून. मग शर्ट घातला बघा आणि एवढं आबाळ आलंय की बोलायचं कामच नाही, नुसतं आबाळ डंबाळ रे. मला तर तेवढंच पडलंय बघा. पाऊस तर आला तर आमचं लय वाटोळ. कसं बसायचं, कसं राहायचं, कशी शेरड कोंडायची, कुठं करड कोंडायचं, ही कोड मोठं पडलं. तर चला आज शेरड मिळवूया, तुम्हाला दावती कसं कसं शेरड मिळवायचे असते. ही अशी वाघर सोडायची बघा. त्या वाघराला मी किती जागेला बांधलंय बघा. माझ्याशिवाय कोण वाघर बांधणार आता. या आधी अशा गाठी बांधून परत वड काढावं लागतं. ही शिळी दाव आहे बघा, इथं शिळी. आज दोन नून नंबर वाढलेला आहेत आपल्यात, त्यामुळे अजून एक शिळीचं दाव बघा लागतं का. नवीन नंबर आपल्यात एक नवीन आलेला आहे.
शेरड किती वराडतील, करडाच किती वराड चालू आहे.
आता भुकेली ती म्हणल्यावर. हो हो
तुझं बोट खातेली म्हणलं शेरड.
इथं उभा राहा.
होय होय. हे, हे. आ. बघा, अशी बांधावं लागते.
या बाई या या, कोण येत नाही, लय आगाव इथं.
बांगर इकडे नेतीत बघा लगेच या. हा एक आली, दुसरी आली, दोन झाले बाबा. फेर की लांब लांब बांधावं लागते हो.
आज मी शेतकरी असल्याने दिसते का मित्रांनो, चप्पल सकट मोठी लाट घातली.
आता ही तिसरी. आगा ती मुंज पाठव की, मुंज मुंज घे, जवळ जवळ आले बघ.
तुला कुठे जायचं? चल इकडं.
हा ही दुसरी शिळी घेतली कोचारी. आम्ही एक कोचारी म्हणतो हिला. शिंग एकदम पुढं टोकदार आहे ती. बघा ही लांब लांब बांधावं लागते ती. खुटे बी आपल्यात लय नाही त्या. आम्ही काय केले, तुरी आहे त्या का तुरी, तुरीच्या बुडक्याला दावी बांधतो या.
आता सगळ्याला तर खुट्या बांधायच्या म्हणल्या तर पैसा किती जाईल सांगा मला.
ये म्हणजे ये, लय वरडू नको ये. हा बघा हे शर्टाचा वाडा कसा आहे आपला. शेळ्या तर लय लय गडबडीमध्ये तिला बाहेर.
वाघर बारकी पडते वा.
हा वाघरे कडे येऊन उभा राहील. अगं ती पाटरू सुधारलं की म्हणलं ही कायच म्हणलेलं आपण.
मग असलं सगळे जे पाहिजे
अगं ही लय लांब घेऊन चालली का?
तिथे जावं तिकडं वय.
बघा दोन चार पाच बांधून झाली. निसटलं काय?
पायाला दगडाला
सात शेळी आलेल्या बघा मित्रांनो आपल्या. एकेला दाव कमी पडते म्हणून वाघराचं ठेवतून पुन्हा बाहेर काढतो बघा. ये ये बाळा, ये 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 ये. आ आलं बघा, आलं बघा, आलं हो. अगं निभार पळते, त्याला रस्ता माहित नाही का? लय लांब गेलं का? या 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 ये ये ये. हा त्याला आज नवीन दावा इकडे गेले जागा बघ. ह्या नवीन जागेला माझा
फोन आला तर तुमचा मोबाईल
असं येऊ दे. ही जरा ही कर, ही वाघर बांध घ्या.
काय मग
एक शिळी राहिली आता.
तुम्हाला बांधाय ना
एक त्या कसं बांधायचं
असं दाराचं ना असं बांधाय
मित्रांनो? ही शिळी राहिली बघा बाहेर काढायची, पण दावी काही पडते. मधलं बांधा आता.
नाही बांधाय नाही तुम्ही तिथेच उभा राहा.
आग बांधायला लागतंय आता. ही कर, मका ठेवायला लागते ते. अगं मका बी संपत आली आज. मका एका जायला लागते बघा कुठनं तर जाऊन.
घरी आहे की करणारा
घर लय लांब आहे बघा. करडाची लगबग चालू आहे. कशी वाढायची का रे बंट्यानं?
कोण आलाय गेल्यावर
बघा ही वाघरात आपली करडाची बघा. एखादा गोळका कसा आहे बाई. बघा
कोण एक मध्येच आलाय
लय लय रंगी बेरंगी करडायत बघा बाई.
करड वरडायला लागले.
लय वाला मारती ते बाई. आणि ही मागची बारकी दोन आहे ती बघा. किती भारी खांडवा दिसते बघा बाय. त्यांना वाटलं खायला काढल्या मग कशी वाढतीत बघा. आणि इकडे बघा मग आगो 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 अशी उपसून आली की का
कसं बांधलं होतं तुम्ही मग? मी बांधलं या.
उप त्या पडेला मुवीला बांधावं लागते बघ. पाट्या कमी पडते बघा मित्रांनो. काय करायचं? चार शेडाला ठेवली, आता तीन चार शेड राहिली. मला वाटतं त्या बुडकीला बांधायला पाहिजे. ही खडकात उपसून निघायला वाटतं तूर. शिळीनं तूरच उपसून आणली डायरेक्ट. म्हणजे मका खाऊन शिळीला ताकद किती आली.
तरी दावा सोडून मित्रांनो बांधायचं. आणि लय टेन्शन बघा या जनावरांच्या चित्राबद्दल. त्या कार्डान तर नुसतं कानात केर केलंय माझ्या. त्यानंतर काय म्हणायचं भूक केली ती आता हो.
कशी ओरडती अखेर तर मुंडकच बाहेर काढलं की ग वाघरत नाही.
अहो आता मोठी झाली का नाही मित्रांनो, अशी मुडकी काढली अडकूनच बसली बघ.
असली बारक्या बारक्या वा घराची वाघर पाहिजे.
हा आणि ती डमा पाच मिनिटं थांबा.
ती लय ओरडा लागली, ज्याला ठेवलं नाही ते.
हम्म दोघींना जाऊन ठेवलं
अजून तीन शेड राहिली ती ठेवायची. खाल्लं पाक. चला हट. हट. कुठं बांधते? इथं बांधते का जरा? नाही, ही उपसवलं बघ. नाही, ही शक्यतो उपासणार नाही. ही जरा चांगले राहणार आहे, ती जरा खडकात होत. हा बास, तार दे गाठ. बास झालं, बास झालं. किती शेड खाल्लं बघाय पाहिजे बाबा.
तर बघते की पाठ.
अगं तीन शेड राहिली, तीन पाटे पाहिजे त्याची.
आवाज तिला कुठं शेवट ठेवावं लागतं, तिला बाहेर काढली की ती दुसऱ्याच्या पाठ्यात जात.
असं आहे वे. मग ह्याला बी आयडिया करावं लागते म्हणा.
मग
तिला काय वाघरत चालत होतं की का?
हा
तिला वाघरत चारू डायरेक्ट. एक शेळी आपण वाघरत घालत नाही. उपासलं बघ हे.
काय रे देवा, पाकच येड्यागत करायला लागली.
त्या मोठ्या बुडक्या बांधा पाहिजे ती शेळीला. ही बुड बुडका उपसत नाही बघ मोठा.
काय करायचं या मित्रांनो, या शेळीनं मला बघा आंबवलंय लय. कुठं बांधल तिथं जती सुन दावी येते डायरेक्ट. अगं बाई गप्प ना
शेंड्याला बांधायचं बरोबर शेंड्याला. हा आता उपासणार नाही, आता ताकद नाही ती, आता नाही ताकद ती. ए हे आता उपसत नाही ती.
बसते.
बुडका मोठा लाड बुडका आहे, आता काय उपासते
मित्रांनो बघा कर्ज सोडायला लागली आता आपली. ती कशी आहे बघा आपलं
बघा. आता ही लोंबकळ कसं पळत या, रंगी बिरंगी कलरफुल. लय भारी पिल्ल आहे ती पिल्ल, शेळ्याची पिल्ल. अगं अडकली अडकली. आ, कशी पळती बघा. लोक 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 कसं खाडवा लागा. ही दोन राहिली, ही दोन राहिली. लोक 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 बारकी सुद्धा पळायला राहिली. हा काय या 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 चला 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 चला.
चला चला तुमच्या तुमच्या
अगं दुसरी गेली, दुसरी गेली. त्याला करडच कळणार कुठे. एक गेलं राहिले, अगं एक राहिलं.
इथं राहिली. चल तू बाई तू वागरत चल. अय मित्रांनो अशा तऱ्हेने आपली शरीर मिळवून झालेली. चला बाय.